नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नकाशामध्ये जर ही बाब नमूद नसेल तर तुम्हाला अतिक्रमण क्षेत्र मिळणार नाही. समजा तुमच्या जमिनीमध्ये कोणी अतिक्रमण केलेलं आहे किंवा तुमची जमीन बाजूवाल्याकडे निघत आहे आणि जर क प्रतमध्ये जर ती जी जागा आहे ती जागा जर नमूद नसेल अतिक्रमण म्हणून, ते तुम्हाला मिळणार नाही. कारण की समजा तुम्ही तुमच्या जमिनीची मोजणी मागवली, तुम्ही अर्ज केला आणि काही दिवसांनी लगतचे शेतकरी असतात त्यांना नोटिसा बजावल्या जातात आणि आपली मोजणी आली समजा, ते काय करतात, तुमची पूर्ण वहिवाट मोजतात. वहिवाट मोजताना ज्यांनी अतिक्रमण केले असतात ते जाणून बुजून हजर राहत नाही, कारण की त्यांना माहिती असतं की आपण अतिक्रमण केलेलं असतं. आणि काही काही वेळा ते हजर असतात, परंतु मोजणी झाल्यानंतर ते सह्या करत नाहीत. जेव्हा सह्या द्यायची वेळ असते तेव्हा ते सह्या देत नाहीत आणि जे आपले जमीन मोजणी अधिकारी असतात त्यांच्याबरोबर वादविवाद करत बसतात की तुम्ही जमीन मोजणी बरोबर केलेलं नाही, हे केलं ते केलं, मी मोजणी परत मागवणार आहे, त्यामुळे ते सह्या देत नाहीत. आणि आपली ही मोजणी झाल्यानंतर काही दिवसांनी आपल्या जमिनीच्या हद्दीच्या खुणा दाखवण्यासाठी नोटिसा येतात आणि आपल्या जमिनीची हद्द आहे ती दाखवली जाते. आणि अशा वेळी काय होते की आपल्याला समजते की आपली जमीन बाजूवाल्याकडे निघत आहे, बाजूवाल्याने आपल्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. आपण काय करतो, परत आपण मोजणी खात्यामध्ये जातो, 15-20 दिवसानंतर आपल्याला ती क प्रत मिळते. क प्रत मिळाल्यानंतर त्यावेळेस आपल्याला कळते की आपल्याला अतिक्रमण हे आपल्याला कळते, परंतु तो नकाशा आपण समोरच्याला दाखवला त्यांना कसं कळणार की ह्या नकाशामध्ये अतिक्रमण कुठे केलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करणे गरजेचं आहे, जे अतिक्रमण क्षेत्र आहे ते लाल शाईने दाखवणे गरजेचं आहे. तुम्ही भूमी अभिलेखमध्ये जाऊन अर्ज करून तुम्ही जे अतिक्रमण क्षेत्र आहे ते लाल शाईने दाखवण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि मित्रांनो अनेक तुम्ही त्यात बाब आहे ती नमूद करू शकता. जे गट नकाशाची हद्द आहे आणि वहिवाटीची हद्द आहे त्यामध्ये जे क्षेत्र आहे ते तुम्हाला ते काय करायचं आहे की अतिक्रमण क्षेत्र म्हणून क प्रतमध्ये टीप अशी नोंदवायची. ह्यासाठी पण तुम्हाला अर्ज करावा लागेल. त्यामध्ये काय असते की बांधपड म्हणून असे नमूद असते, त्यामुळे बांधपड म्हणजे पडीक जागा अशी नमूद असते. त्यामुळे आपण अतिक्रमणाला कोर्टात जाऊन दाद मागू शकत नाही. तुम्ही समजा वकिलाकडे गेला आणि ते नकाशा दाखवला, त्यांना कळणार नाही की अतिक्रमण क्षेत्र कुठलं आहे. तुम्ही तुमच्या हाताने दाखवू शकता की हे असं असं हे क्षेत्र अतिक्रमण केलेलं आहे. परंतु ते कोर्टाकडे वकील दाद कसं मागणार, त्यांना कसे समजणार की हे क्षेत्र अतिक्रमण आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, नकाशामध्ये जे अतिक्रमण क्षेत्र आहे ते लाल शाईने तुम्हाला नोंदवावे लागेल आणि जे जागा आहे आतील किंवा बाहेरील ते टीप म्हणून अतिक्रमण क्षेत्र असे नमूद करावे लागेल. हे तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयातील जे अधिकार आहेत तेच तुम्हाला हे करून देऊ शकतात. तुम्हाला फक्त अर्ज करावा लागेल आणि विनंती करावी लागेल की आमचे जे क्षेत्र आहे अतिक्रमण क्षेत्र तुम्ही क प्रतमध्ये दाखवून द्या, कारण की आम्हाला पुढे दिवाणी कोर्टात जाऊन आम्हाला अर्ज करून आम्हाला ते ताबा मिळवायचा आहे. तुम्ही हे जे स्टेप वाईज प्रोसिजर आहे ते तुम्ही राबवू शकता. तर मित्रांनो हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. जर असेच मी नवनवीन व्हिडिओ जमीन मोजणीबद्दल बनवत असतो. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना पण फायदा व्हावा आणि आपले जे अतिक्रमण क्षेत्र आहे यांना पण काय जे शेतकरी त्यांना पण ताबा मिळावा. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.